सुनीत नावाच्या भंग्यास धम्मदीक्षा. राजगृहात सुनीत नावाचा एक भंगी राहत होता. लोकांनी रस्त्यावर टाकलेल्या केरकचरा व घाण काढणारा रस्त्यावरील झाडूवाला म्हणून काम करून तो आपला उदरनिर्वाह करीत असे. हलका आणि पिढीजात असा त्याचा धंदा होता. एके दिवशी पहाटे भगवंत उठले. त्यांनी चिवर धारण केले व बऱ्याचशा भिक्खूंसह भिक्षा मागण्यासाठी ते राजगृहात गेले. यावेळी सुनीत रस्ता झाडीत कचऱ्याचे व घाणीचे ढीग गोळा करीत होता व ते टोपलीत भरून हातगाडीवर ओढीत नेत होता. आणि त्यावेळी त्याने भगवंतांना आणि त्यांच्यापासून चालणाऱ्या भिक्खूगणांना येताना पाहिले. त्यावेळी त्याचे अंतःकरण आनंदाने भरून गेले, परंतु त्याला त्यांची भीतीही वाटली. लपून रस्त्यास जागा न मिळाल्यामुळे त्याने आपली गाडी जोखड भिंतींच्या एका वाकणावर ठेवले व तो भिंतीला चिकटून उभा राहिला आणि हात जोडून त्याने भगवंतांना नमस्कार केला. त्याच्याजवळ आल्यावर भगवंत आपल्या दिव्य मधुरवाणीने त्याला म्हणाले, सुनीता, असल्या दारिद्र्य जीण्याचा तुला काय उपयोग आहे? ग्रहत्याग करून तू माझ्या संघात येतोस काय? आणि अमृतवर्षावाचा आनंद अनुभवीत सुनीत म्हणाला, या जीवनात भगवंतांसारखे थोर पुरुषही जर या संघात आहेत तर मी का जाऊ नये? भगवंतांनी मला कृपा करून संघात सामील करून घ्यावे.